गेल्या दोन हजार चौदापासून दोन हजार चौदा असे दोन हजार एकोणीस असे गेल्या दहा वर्ष आम्ही सतत या भोंडी लोकसभेवर युती म्हणून मान्य कबीर साहेबांना दोन वेळा निवडून दिलेला आहे दोन वेळेस त्यांना आम्ही खादर करून दिल्यानंतर एकदा काय इलेक्शन झालं का ह्या भिवडी लोकसभेचे जे असणारे खासदार असतील ते आमचे सर्व आज मी बोलतोय बघा मायाबरोबर मुरबाड भिवंडी सर्वच लोक आहेत सर्व तालुक्या मायाबरोबर आहेत आणि जे आज मी बोलतोय ती सर्व भिवडी लोकसभेची बोलतोय एकदा काही त्याच्यात झाल्यानंतर जे काही ते असणारे खासदार असतील लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या ते आमच्या सर्व भिवंडी लोकसभेतील सर्व शिवसेना अगदी कटिबद्ध सारख्या सांगितलं करतात दहा वर्षे आम्ही मरमर म्हणून -मर त्यांना निवडून देतोय आम्ही माननीय मुख्यमंत्री आताचे मुख्यमंत्री माझे आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेबांचा आदेश आल्यानंतर आम्ही कुठल्याही मनामध्ये किंतु पंत ठेवता गेल्या दहा वर्ष सतत आम्ही या लोकसभेच्या खासदारांना आम्ही निवडून देतोय आदेश इथलं धर्म हा मी पाळतोय हे सगळं करत असताना दहा वर्ष आमच्या कुठल्याच शिवसेनेला विश्वास घेत नाही शिवसेना आणि ही सगळी खतखत मी तुमच्या बोलतोय ही सर्व आमच्या बघा आता एक पुस्तक तुम्हाला तर मागे गोष्टांची जी काय गोष्ट माझी होते आणि आम्हाला असं वाटतं का आम्ही ह्या दोन्ही लोकसभेमध्ये आमची ताकद असतात सुद्धा आज मला एक खासदारच नाही मान्य केलेले तर मी दोन वेळा खासदार झालोय हे शिवसेनेच्या जीवावर मी खासदार हे त्यांचं स्वतःचं वाक्य एकदा निवडणूक झाल्यानंतर सुद्धा कुठेतरी आम्हाला प्रेम द्यावा है, है ही आमची मनात भावना होती परंतु एकदा इलेक्शन झाल्यानंतर गुन्हा मी बोलतोय का जेवढा आमच्या शिवसेनेच्या लोकांना त्रास देता येईल तेवढा हे लोक आम्हाला देतात माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला आम्ही कुठेही नकारा देत नाही परंतु शेवटी कुठेतरी सरकारची मर्यादा आमची सुद्धा संपत आली प्रत्येक जण आम्हाला विचारतो का आम्ही तुमचं का जी आम काम का करावं इथं धर्म पाळला पाहिजे हे मान्य मग आमची जिल्हा परिषद असू द्या आमची पंचायत असू द्या अनेक ठिकाणी हे लोक तोडा पुढच्या शिवसेनेच्या खच्चीकरणाचं काम हे सतत करत असतात आम्ही यांचं काम करायचं मला पण काम करायचा रत्न पाणी होईपर्यंत काम करायचा आणि अशा परिस्थितीमध्ये जर आमची जी अवस्था असेल तर आम्हालाही वाटतं ना तर जर आमच्या जीवावर निवडून येत असेल तर ही दिवणी लोकसभा शिवसेना का नसावी आज तुम्ही साई मतदारसंघात विचार करा इथे शिवसेनेची पूर्ण ताकद आहे मग आमची ताकद देऊन आम्ही जर यांना मोठे करायचा तर ही सीट आम्हाला इथं दिल्यानंतर आम्ही मोमाने काम करू कुठेही तालुक्यामध्ये कामाचा पत्ता नाही कुठल्याही नेत्याला कुठल्या कार्यकर्त्या विश्वास घेत नाही साध्या गोष्टीमध्ये ग्रामपंचा पासून तर पंच सतत लक्ष होऊन आमच्या लोकांना चेन्नई केलेलं आहे एकदा ही सीट शिवसेनेला द्यावी आणि जर आम्हाला ही सीट जर शिर। दिली तर आज आम्ही सांगतोय सगळ्यात जास्त मताने आमची कपिल पाटील वरती आहे का भाजपा ही सीट आमची शिवसेने तातडी या मतदारसंघामध्ये आहे आणि म्हणून आम्हाला ही सीट मिळावी स्वतंत्र झाल्यानंतर जिल्हा परिषद ही पहिल्यांदा शिवसेनेकडे आलेली आहे तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार असं दिसतंय की कपिल पाटील यांच्यावर तुमची नाराजी म्हणजे शिवसेनेची नाराजी मोठ्या प्रमाणात टोटल असणाऱ्या भिवनी लोकसभेची नाराजी हे बघा हे सगळे आलेले सर्व मायामुळे असते सगळे चालवतात प्रत्येक मतदारसंघातून आलेले लोक आहेत त्याचप्रमाणे कल्याण मध्ये जे शिवसेनेचे आपले उमेदवार आहेत मुख्यमंत्री यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात देखील त्या ठिकाणी भाजप मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करते बघा तिथे त्यांची नाराजी करने तर नाही ना की म्हणजे तिकडचे सेटलमेंट करण्यासाठी इकडे तुम्ही नाराजी सेटलमेंट हा विषय नाही बघा तिथला विषय वेगळा आहे तिथे आता सगळ्या तुम्ही मीडियावरील बघितले तर एका पुरुष शेवटी दिवसा धोळ्या गोळ्या घालतात अशा आरोप्यांना जर ते लोक पाणी झाले असतील तशी भेवणी लोकसभेमध्ये हा विषय नाही आहे तो तिकडचा विषय वेगळा हा विषय वेगळा आहे ते तुम्हाला मान्य की नाही सगळ्यांनी बघितलं मीडियामध्ये त्यांची भावून हरॅसमेंट असतील तो आमचा विषय नाही हे आम्ही आमच्या भेवणी लोकसभेची आम्ही खतखत म्हणतो का आमची ताकद असताना आम्ही भाजपला ही शिट का द्यावी फक्त आणि फक्त आणि फक्त मान्य मुख्यमंत्री आता जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आदेश आल्यानंतर आम्ही अगदी मरभरून कामाला लागतोय एकदा दोनदा झालं तिसऱ्यांदा पण कोणाला म्हणजे या ठिकाणी उमेदवारी म्हणून शिवडी लोकसभेमध्ये अनेक एकशे एक उमेदवार आमच्याकडे आहेत तुमच्यामध्ये काही निश्चित झालं असेल ना कोणाला निश्चित आमच्याकडे झालंय शेवटी एकदा शिंदे सांगतील तो आमचा उमेदवार असेल एकच मला उद्या प्रकाश पाटलांचा जर एका ड्रायव्हरला जर ते आमदार करू शकतात तर ते आमचे उमेदवार का असावेत इथे कोणीही सर्व टिकेब आहेत कोणीही इथे जर तुम्ही जर आम्हाला आम्ही आमच्या मुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब हेच आमचे सरस्व आहेत आम्ही नामच आहेत नाम तर ते आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब आहेत परंतु युतीमध्ये तुमचं ठरलेलं आहे ना की एक जागा तिकडे आणि एक जागा इकडे त्यामुळे भाजपला ही जागा आल्यामुळे तुम्हाला नाराजी का वाटायची हे बघा आता जिथे जिथे आमचे शिवसेनेशी आहेत नाशिक पासून घ्या पालघर पासून घ्या सगळे ते लोक दावा करतात आणि इथे तर आमची शंभर टक्के ताकद आहेत त्यामुळे शहापूर हा आम्ही इथे बसलो हा शहापूर तालुका आहे ह्या शहापूर तालुक्यात भाजपचा एकही परिषद सदस्य नाही नगरपद आमच्याकडे आहे जिल्हा परिषद आमच्याकडे आहे पंचसे आमच्याकडे कृषी उत्पन्न बाळासाहेब आमच्या सभापती आहेत सगळं तिथे आमच्याकडे आहेत ना मग आम्ही यांचं काम का करावं काम करून आम्हाला संपवून करा दुसरं शिवसेना सत्तेत असताना सुद्धा आता त्यांनी ज्या नियुक्त्या केले विशेष कार्यकारी अधिकारी त्या कपिल पाटील यांच्या याच्या झाले त्यांच्या मार्गदर्शन त्यांच्या कार्यकर्त्यांच्या झाले त्याबद्दल काय म्हणून सांगा हा बघा हा तुम्ही तुम्ही विचार करा जर सगळ्यात की मग भाजपचे जर गेले असतील तर मग शिवसेना इथं काय संपूर्ण तालुक्यामध्ये यांच्या संपवायचं काम भाजप करते असं म्हणायचं हो भाजप नाही म्हणते

चांगलं काम करतात कोविडच्या काळात युवाना इतर नेते शापूरमध्ये फिरकले पण नाही पण प्रकाश पाटील साहेब हे गेल्या कोविडच्या काळात संपूर्ण ठाणे जिल्ह्यात बऱ्याच प्रकारची मेहनत केली गेल्या दहा वर्षापासून कपिल पाटील हे खासदार आहेत तुम्हाला असं वाटत नाही का शिवसेनेवर प्रकाश पाटलांवर हा अन्याय आहे हा सर्व लोक म्हणतात ना मला वाटण्यापेक्षा पूर्ण भिवंडी लोकसभेच्या लोकांना वाटते आणि स्वतः आता खासदारांनी जर मान्य केलं का मी शिवसेनेच्या जीवावर निघतोय मग शिवसेनेच्या लोकांना जीव पण लावा ना त्याला सपोचा करू नका हे तिथून आम्ही समजावणार सांगतोय मेहून लोकसभा आधी शिवसेना मिळावी समजा मुख्यमंत्र्यांचा आदेश तुम्हाला आला की नाही त्यांचं काम करायला पाहिजे मग त्यावेळेस तुमची लोकांची भूमिका काय राहणार मुख्यमंत्र्यांचा आदेश आम्हाला सर्वस्व असेल परंतु आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली साहेब आम्हाला आता खूप कंटाळलेला आहे आम्ही आता आम्ही सुद्धा वैतागलो आम्हाला स्वतःचा उमेदवार पाहिजे जेवढी लोकसभा शिवसेनेकडे घ्या हे आम्ही साहेबांना सांगितले परंतु त्यांच्याच आदेशानुसार किंवा त्यांच्या बैठकीमध्ये हे निर्णय झाले ना की भाजपाला जागा मिळावी निर्णय झाले असे असे निर्णय अख्खे महाराष्ट्रात झालेत अनेक निर्णय बदललेत तर हे सुद्धा बदला आमची भूमिका आहे नाही जर बदललं तर नाना पंढरपूर होणार का शिवसेना दिन्दावाग। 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 जर शिवसेनेला ही शीट सोडली नाही भाजपने तर इथे तुम्ही उमेदवार उभ्या करणार का कर शिवसेनेचा स्वतंत्र बंडखोरचा विषय नाही आमचा मुख्यमंत्र्यांचा आदेश तो आमचा आदेश असतात परंतु ही सीट मुख्यमंत्र्यांना आम्ही पटवून दिलेलं सीट आपल्याला का आणि आम्हाला खात्री आहे ही सीट शिवसेनेला मिळेल पण मुख्यमंत्र्यांचं बैठकीमध्ये झालं असेल ना की युतीमध्ये जागा जी भाजपला दिली आहे आणि वाटून जागा तुम्हाला वाटण्यामध्ये आलेल्या आहेत ती भाजपला मिळेल त्यांनी उमेदवार पण जाहीर केले प्रचार पण चालू आहे केले होते हे सुद्धा मागणी करावी भाजपला विनंती आहे ठीक आहे तुमची मागणी परंतु कसंही माहिती का आता जर तुमची मागणी जर मान्य झाली नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी भाजपला जे आहे त्याच्यावरच अटक राहिले तुम्हाला आदेश पण दिला की नाही तुम्ही त्यांचंच काम करावं असे वेळेस तुम्ही कोणत्या कारणाने त्यांना सपोर्ट करणार आहेत की नाही करणार मुख्यमंत्री जे सांगतील तो आम्हाला आदेश मानण्याच त्यांनी ते सांगितले ना की कर काम करावं म्हणून असं आहे एक मिनिट आणि जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या चार जागा आहेत पारगर दरो याच्यामध्ये कल्याण मध्ये सुद्धा त्यांनी का काल पर्यंत मागणी केली की के हा मतदार संघ आम्हाला मिळावा मत मतदार एक मिनिट एक मिनिट माझे पूर्ण होऊ द्या ठाण्यावर सुद्धा त्यांनी तसाच दावा केलेला आहे की तिथे सुद्धा अजून चित्र स्पष्ट नाहीये ही हिवानी लोकसभा भारतीय जनता पार्टी नाही पालघर सुद्धा भारतीय जनता पार्टीला मंत्र्यांचा हा जिल्हा शिवसेनेचा बाले किल्ला पहिल्यापासून दिगे साहेबांच्या पासून हे सगळं आपल्या सर्वांना माहिती आहे आणि याच्यामध्ये जर या सगळ्या सीटवर ते दावा करत असतील दोन वेळाला डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे दोन वेळा खासदार झाले तिथे आणि त्या सीटला सुद्धा कालच्या एका याच्यामध्ये मीडिया समोर ठराव करण्यात आला की डॉक्टर श्रीकांत शिंदे काम करणार नाही आम्ही कशासाठी काम करायचं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं तेच म्हणून ही सीट जसं त्यांना वाटतंय आहे किंवा सगळीकडे ते दावा करत असतील तर या जागेवर सुद्धा आमचा अधिकार आहे आदरणीय आमचे जिल्हा प्रमुख भिरडे की आमी तो ने ने आ, ही भूमिका या ठिकाणी मानतील त्याच्याशी आम्ही सर्व या मतदार संघाबद्दल लोक सहमत आहोत गल्लियांची गल्लियांचे क्षेत्र श्रीकांत सिंधाना घोषित झालेली आहे गोंगुणदा आपण भिवंडीकडे येऊया झाली घोषित झाली पण दिवसांनी घोषणा केली ठीक आहे ऐका भिवंडीचा प्रश्न असा आहे मुळात पहिली गोष्ट ही पत्रकार वर्षाजी शिवसेनेने शाहपूर तालुक्यात लावलेली आहे ही नेमकी कोणाच्या आदेश आहे सीएम साहेबांच्या आदेश आहे मी जिल्हा प्रमुख आहे मग तीन प्रश्न तीन प्रश्न असे आहेत तीन प्रश्न आहेत ज्या भारतीय जनता भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या ठिकाणी घोषित झाला त्याच्यानंतर प्रचार सुरू झाला आणि ज्या प्रकाश पाटलांचं आपण उदाहरण देत आहेत मागच्याच काही दिवसांपूर्वी प्रकाश पाटील यांची भेट घेऊन त्यांनी देखील सांगितलं शिवसैनिकांना आदेश दिला की कामाला लागा त्यानंतर मग आता ही पत्रकार परिषद घेणं मागचा मूळ तुम्हाला पाहिजे शेवटच्या इलेक्शन बोलल्यानंतर किंवा तुम्हाला माहिती सर्व राजकीय असतात शेवटच्या क्षणापर्यंत काही सांगता येत नाही ए बी बॉम्ब हातात पण हा प्रश्न असतोय घोषणा झाली डिक्लेअर झाला हा विषय नाही याच्यामध्ये आदला बंद होऊ शकते आणि झालेला आहे आम्हालाही वाटतं ना जी शिट आमची ताकद आहे आख्ता मतदारसंघ ताकद आहे असं तर नाही ना की ज्या ठिकाणी आता कालच जो विरोध झाला श्रीकांत शिंदे यांना भाजपच्या वतीनं त्यामुळे तुम्ही इकडे असा विषय नाही मी तुम्हाला बघायचीच बोललो विरोध म्हणजे काय एका पुन्हा पोलीस स्टेशन मध्ये त्यांनी गोळ्या घातल्या सगळ्यांना माहितीये ही ही परिस्थिती वेगळी ही ते आमची ताकद आहे आम्ही स्वयंभू लोक आहोत आमची शिवसेना इथं मजबूत आहे माझी एकदा फूल आमच्यावर म्हणजे पूर्ण विश्वास आहे आणि त्यांचा खूप आमच्यावर लक्ष पण आहे माननीय दिगे साहेबांचा हा बाल्य केले एकीकडे तुम्ही दोन गोष्टी करतात एकीकडे तुम्ही बोलताय की आम्ही मुख्यमंत्र्यांचे सर्व आदेश पालन करतो आणि दुसरीकडे तुम्ही म्हणताय की आम्ही भाजपला सपोर्ट करणार नाही जर मुख्यमंत्र्यांचा आदेश आला तर तुम्ही काय त्यावेळेस काय भूमिका घ्याल आम्हाला ह्याचं उत्तर पाहिजे भाजपला सपोर्ट करा असं बोललो नाही मी माननीय मुख्यमंत्री आदेश आमच्या दिसतीत आला असेल ते जे बोलतील तो आदेश आम्हाला फायदा असेल परंतु आमची खतखत जी आहे की आम्ही मुख्यमंत्री सांगितलेले मुख्यमंत्र्यांनी त्याचा विचार करावा याविषयी आम्ही विनंती केलेली आणि भाजपला आम्ही हातून विनंती करतो का ही शीट आम्हाला वाटत नाही यासाठी कुठेतरी हा युतीचा फॉर्म्युला ज्यावेळी ठरला त्यावेळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या मार्फत युतीमार्फत ही जी सीट आहे भिवंडी लोकसभेची ही भाजपला सोडण्यात आली असं त्यांनी त्यावेळी डिक्लेअर केल्याने पहिल्याच लिस्टमध्ये कपिल पाटील यांचं नाव आलं भाजप हे बघा हे जरी त्यांचं नाव असेल तर महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांच्या डिक्लेअर होऊन सुद्धा तिथे आपण बदलले हे बदलाव ना आम्ही शिवसेना पक्ष खुश आहेत का ते पण त्यांनी विचार करावा खऱ्या अर्थाने आता तुमची पत्रकार परिषद आहे दोन हजार चौदा ला दोन हजार एकोणीस ला शिवसैनिकांनी काम केलं परंतु जेव्हा भाजपचा उमेदवार लोकसभेत निवडून आला की नंतर येणारी विधानसभा असेल किंवा नंतर येणारी जिल्हा परिषद असेल भाजप आपल्या विरोधात जाते तो रोज कार्यकर्त्यांचा कार्यकर्त्यांनी आपल्याकडे बनवून दाखवलाय दोन रोष रोष शाहूर मध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश आणले त्यांनी मान्य केलेलं आहे विधानसभेचे आमचे आमदार पाडले भिवंडी पूर्वेचा पाडला शहापूरचा पाडला हे बरे नव्हे मी सांगत नाही मी भाजपला दोष देत नाही भाजपची ना आमची बाळासाहेबांना पावसा युती आहे आणि ती युती कायमची नाही परंतु असणारे जे काही उमेदवार असतील जे काय दूर दिलेले काय त्यांचे लोक असतील नाव घेत नाही मी आज हे सगळ्यांना माहिती आहे पण ते जर आम्हाला शिवसेना संपवलं जर काम जर असेल तर आम्ही त्यांचं काम का करावं आम्हाला पोलिसांचा त्रास आम्हाला रेव्हेन्यू मध्ये त्रास कुठल्याही बाबतीमध्ये या अमिताभचे दुश्मन भक्त इने जर कुठारी त्यांची दोस्ती करायचं म्हणजे कपिल पटेल जाणून बुजून त्रास देता असं म्हणायचं काय हे बघा सगळे विचारतं नंतर विचारतच नाही ना न्याय आहे अमिताभ आता हे सगळं तुम्हाला सांगायची गरज तर तुम्हाला माहिती तर विकासाच्या बाबतीमध्ये भिवंडी लोकसभा मागे पडली असं वाटतं तुम्हाला हो आता मी ते परवा बघितलं पस्तीस हजार कोटी कुठे छापून छापून तुम्हाला विकास दिसत पण नाही कुठे कुठे विकास आहे पस्तीस हजार मतांचा पस्तीस हजार कोटी खर्च केले म्हणतात छापून मध्ये कुठे संपला सांगा तुम्ही तर हा तुमच्या घडी बघा तुम्ही सांगा तुमच्या बाकी काम केले खासदारांनी तुम्ही स्वतः तिथे एक वाढतात हा चांगले कार्यकर्ते तुमच्या भागात झाले का विकास तालुक्यात रस्ते पाणी या सगळ्या समस्या कायम काय म्हणजे भिवंडी ग्रामीण मध्ये पूर्ण तालुका अध्यक्ष आहेत त्यानुसार आज भिवंडी शहापूर मुरबड म्हटलं तर आताच्या सध्याच्या शिवसेनेचं मतदार किती असू शकतं मतदार किती असू शकतो शिवसेनेची ताकद

बोलत नाही तुम्हाला मी माझी खतं सापडेल तुम्हाला तरी पटेल का दहा वर्ष आम्ही याला खासदार करायचे आम्हाला सपून घ्या नगरपंचायतीचा आपण विषय काढला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आणि शिवसेना एकामेकाच्या विरोधात आहे पण नगरपंचायती म्हणून मांडीला मांडी लावून बसले आणि ते बीजेपीला बाजूला सारून त्यांची सीट जास्त असतात त्याबद्दल काय सांग नगरपंचायत आम्ही दोघेही वेगळे लढून आणि भाजपनी का म्हणतोय असणारा असणाऱ्या खासदारांनी आमच्या उमेदवारांना असणाऱ्या आठ ते दहा लोकांना आम्ही दाखवून फोडले तरी सुद्धा शिवसेना एक नंबरला दहा आमचे आले सात त्यांचे आले आणि ते आमच्या बरोबर कोण आमच्या आमच्याबरोबर आमचे आमच्याकडून मांडी मांडे कोण उद्धव साहेबांचा कोण आमचे बोल कोण नाही भारतीय जनता पक्ष त्यांना कोण त्यांचा काय झालं काम आपली बघा पाहिजे काय तालुका आपली अवस्था काय ती बघा दोन लोकशाही काय अवस्था ती बघा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जीवावर हे दहा आले म्हणजे एकंदरीत जर आता मदत करणार हो जनता पक्षाचा उमेदवार येणार नाही आम्ही साहेबांचा आदेश पाळणार उद्या आम्ही जरी काय बोलत असलो उद्या शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिला आम्हाला बाकी काय करायची गरज नाही एक आदेशाला आला आम्ही पुन्हा त्यांचं त्याचप्रमाणे काम करू आमच्या माझी खत अजूनपर्यंत आदेश आलेला नाही काम करा ते ना ना मी आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली तर ही सीट आपल्याला घ्या साहेब साहेब ही सीट आपल्याला घ्या ही सीट धोक्यात आहे ही सीट आपल्याला घ्या सांगितले उमेदवारी आव्हान करण्यापेक्षा आम्हाला मुख्यमंत्र्यांच्या साठी आम्ही जो आजपर्यंत बघा फॉर्म भरेपर्यंत आम्ही वाट बघतोय त्यांना त्यांनी डिक्लेअर केली याचा अर्थ आम्ही सहमत असं नाही मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती शोध करणार साहेब शीट आपल्याला घ्या ही शीट आपल्याला घ्या ही शीट ढोक्यात आहे ही शिवसेना शीट घ्या या मतदार हे टोटल लोक शिवसेनेची प्राबल्य आहे केलं दहा वर्षांचं काम आम्हाला घ्या जे आम्ही साहेबांना शेवटपर्यंत विनंती करू अगदी फॉर्म भरेपर्यंत विनंती